ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
दोन हजार पंधरापासून सानेन शेळ्यांमध्ये आम्ही सानेन शेळ्या पाळण्यासाठी चालू केलेलं आहे. तर आमचं शिक्षण झाल्यानंतर दोन हजार चौदाला आम्ही लग्न केलं आणि त्याच्यानंतर आम्हाला असं वाटलं की जॉब करण्यापेक्षा आपण एखादा व्यवसाय सुरू करावा, म्हणून के व्ही केमधून आम्ही प्रशिक्षण घेतलं. तर आपल्याकडे म्हटलं रेग्युलर शेळ्या पाळण्यापेक्षा आपण एक नवीन व्हरायटी चालू करू, जी की आपल्या भारतामध्ये कमी असते आणि त्याचं प्राईज पण जास्त असते. तर ही ही जात जी आहे ती आम्ही सानेन सानेन जातीच्या शेळ्या पाळतो. तर त्याच्यामध्ये त्यांचे क्वालिटी आणि दूध देण्याची जी क्षमता आहे ती जास्त आहे. दूध आपल्या गावठी शेळ्या एक एक ते दीड लिटर दूध देतात, तर या जवळपास तीन लिटरपासून आठ लिटरपर्यंत दूध देतात. तर त्याच्यामुळे आम्हाला वाटलं की चला आपण काहीतरी वेगळं करू, म्हणून मग ह्या शेळ्या पाळण्यासाठी आम्ही एक प्रशिक्षण घेतलं, जे के व्ही केमधून नारायणगावातून. आपण जेव्हा यांची विक्री करतो तर या यांना यांच्या क्वालिटी वाईज आपण करत असतो आणि विक्री करताना आपल्याला कुठेही जावं लागत नाही. आपण ऑनलाईन पद्धतीनं आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, तर ऑनलाईनवर आपण याची विक्री करतो. आणि शिवाय आपल्याकडे जे व्हिजिटर्स येतात तर त्यांना ते त्यांच्या पसंतीनुसार पण ते चॉईस करून घेऊन जात असतात. तर यांची जी प्राईज आहे ती त्यांच्या क्वा क्वालिटीवर राहते. तर भुंड्या शेळ्या असतात तर त्यांची किंमत वीस हजारापासून पुढे असते. आणि जे शिंगवाल्या शेळ्या आहेत, ज्या क्वालिटीला चांगल्या असतात, ज्याचे कानवर असतात, यांची कानवर आणि शिंग एकदम स्ट्रेट असतात, ही क्वालिटी खूप चांगली असते. तर म्हणजे त्या साण्यांमध्ये प्युअर मानल्या जातात. तर मग त्यां त्यांची क प्राईस असते ती चाळीस ते पंचेचाळीस हजारापासून पुढं असते, ते आपल्या सत्तर ते पंच्याहत्तर हजारापर्यंत आहे. आणि छोटे जे बकरं असतात आपण सहा महिन्यापर्यंत विकत नाही, त्यांना चार महिन्यापर्यंत दूध देतो आणि त्याच्या पुढं मग त्यांना सहा महिन्यापासून विक्रीसाठी ठेवतो. जर ज्यांना जसे पाहिजे असतात, जी छोटी बकरं पाहिजे असतात त्यांच्यासाठी आपण छोटी पण देतात आणि शिवाय मोठी पाहिजे असतात तर मोठीही देतो. तर छोट्या बकरांची किंमत वीस हजारापासून पुढं असते.
आणि आपल्याला म्हणजे आम्ही प्रदर्शनात पण घेऊन जात असतो. जे नारायणगावला के व्ही केचं प्रदर्शन असतं त्याच्यामध्ये पण घेऊन जात असतो. शेळ्यांचं खत जे असतं त्याच्यानुसार पण आपण खताची निर्मिती पण होत असते. त्याच्यामध्ये लेंडी खत आपल्याला मिळतं शेळ्यांपासून. तर ते लेंडी खत शेतामध्ये टाकल्यानंतर आपल्या शेताची जी प्रत आहे ती वाढण्यास नक्कीच मदत होते. तर अशा पद्धतीनं आपण खताचं पण नियोजन करतो. कुणाला जसं पाहिजे असेल खत तर ते आपण विक्री पण करतो. त्याच्यामुळे एक आर्थिक मदत होते आम्हाला आणि याच्यातून एका कुटुंबाचं एक व्यवस्थित संगोपन होईल या शेळ्यांमधून, हे मी नक्कीच सांगेन. का तर शेळ्या आपल्याला वाटतं की शेळ्यातून काय मिळणार आहे, तर ते खरंच चांगलं उत्पादन देतात. आणि हे करण्यासाठी आम्ही दोघं आहोतच, पण माझे घरचे फार सपोर्टिव्ह आहेत. माझे सासरे, दीर, सासूबाई सगळे माझ्यासाठी मदत करत असतात. जसा वेळ भेटेल, ज्यांना जसं भेटेल तसं ते करत असतात. त्यामुळं आम्हाला फार मदत होते त्यांची. मला असं सांगायचं आहे की आपण कोणताही व्यवसाय सुरू करण्यासाठी न लाजता जे आपल्या पुढं आहे ते एक प्रामाणिकपणे जर केलं तर आपल्याला यश हे नक्कीच येतं.
आमची माती आमची माणसं.
सानेन जातीच्या शेळ्यांना हिरवा आणि सुका असे दोन्ही प्रकारचे चारे दिले जातात. मुळे यांच्या शेतातला काही भाग चारा उत्पादक क्षेत्र आहे, तर उरलेल्या भागात ऊसासारखी अन्य पिकं घेतली जातात. शेळीपालन व्यवसायासाठी मुळे यांनी नारायणगावच्या कृषी विज्ञान केंद्रातून प्रशिक्षण घेतलं.
सुरुवातीला आपण थोडं गावठी शेळ्या वगैरे पाळत होतो. त्यानंतर आपल्याला असं कळ लक्षात आलं की आपल्या इथं जे के व्ही के ते प्रशिक्षण देते. मग आपण तिथं प्रशिक्षण वगैरे घेतलं. शेळ्यांबद्दल तिथं आपल्याला खूप चांगली माहिती मिळाली. आपण सानेन ही व्हरायटी पाळत आहोत. सानेनचं प्रशिक्षण आपण ज्यावेळेस के व्ही के आणि रेन या संस्थेतून घेतलं नारायणगावमधून, त्यावेळेस आपल्याला हे लक्षात आलं का सानेन ही व्हरायटी मिल्किंग क्वीन म्हणून ओळखली जाते. ही पूर्ण भारतभरात आणि जग जगभरात सगळ्यात जास्त दूध देणारी शेळी आहे, म्हणून आपण ही पाळण्यासाठी आपण याची निवड केली. आणि तुम्ही पाहू शकता सानेन जातीचं वैशिष्ट्य, दिसायला एकदम पांढरी शुभ्र, तिचे शिंग, <clears throat> तिचे कान कान असे त्याचे सस्यासारखे वरती असतात. आणि बऱ्याच वेळेला ही जे याची पिल्लं आहेत ही तुम्हाला हरणासारखी पण दिसतात. याची जी क्वालिटी आहे ही <clears throat> गुलाबी कलर, मार्बल सिंग, मार्बल खूर ही याची खास वैशिष्ट्य आहेत. आणि दुधाची मिल्किंग क्वीन म्हणून ते ती ओळखलीच जाते. आता सगळ्यात याच्यात वैशिष्ट्य असं आहे की आपण जर गावठी शेळ्या पाळत असेल तर गावठी शेळ्यांमध्ये काय होतं, आपल्याला आर्थिक उत्पन्न त्या प्रमाणात मिळत नाही, त्यामुळं आपण सानेन ही शेळी पाळण्यास ठरवली. आता सानेन शेळीचं जर म्हटलं, लहान एक तीन ते चार महिन्याचं पाच महिन्याचं करडू जरी आपण विकायचं म्हटलं तर त्याची विक्री आपल्याला कमीत कमी पंधरा हजारपासून चालू होते. पंधरा हजार ते चाळीस हजार पन्नास हजारपर्यंत पण क्वालिटी वाईज त्याचं करडू जातं. आणि ज्यावेळेस आपण शेळी विकतो, मोठी शेळी मोठी शेळी विकताना बिना शिंगाची जर शेळी असेल तर ती साधारण एक वीस हजार ते पंचवीस हजारापासून तर चांगली शिंगावाली शेळी लाखभर रुपयापर्यंत पण जाते. त्यामुळं यात जे आर्थिक उत्पन्न आहे ते आपल्या गावठी शेळ्यांपेक्षा खूप जास्त प्रमाणात आहे. आज आपण शेळ्या ज्यावेळेस पाळतो, शेळ्यांना वेगवेगळ्या प्रकारचा चारा लागतो आपल्याला. चाऱ्यांचं जर म्हटलं, शेळी या जातीला सत्तर टक्के सुका चारा पाहिजे आणि तीस टक्के हिरवा चारा पाहिजे. मग सुक्या चाऱ्यामध्ये तुमचं हरभऱ्याचं भूस येतं, त्याच्यानंतर सोयाबीनचं भूस येतं, तुरीचं भूस येतं, त्यानंतर तुम्ही हर हरिपत्ती घालू शकता. आणि हिरव्या चाऱ्यामध्ये मग तुम्हाला खूप ऑप्शन आहेत. जास्त करून शेळ्यांना मका आवडते, मका आहे, त्याच्यानंतर स्मार्ट नेपियर आहे, तुती आहे, अजून सुबाबूळ सुबाबूळ आहे, त्यानंतर शेवरी आहे. हे वेगवेगळे प्रकारचे चारे आहेत. आता यांना सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला दोन टाईम पोटभर चारा द्या द्यायला लागतो. त्यानंतर त्यांचे जे लहान करडे आहेत त्यांना सकाळ संध्याकाळ दूध वगैरे पाजावं लागतं. त्याच्यानंतर ते <clears throat> त्यांना आपण खुराक देतो. खुराकामध्ये तुम्ही मका भरडा, गहू भरडा, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे फीड देऊ शकता आणि मिनरल मिक्सचर वगैरे हे त्यांना दिलं पाहिजे. कारण की आजकाल काय झालं आहे, तुमच्या चाऱ्यामधून जे मिनरल्स मिळायला पाहिजे ते मिळ मिळत नाही आहेत. त्यामुळं आपल्याला ॲडिशनल मिनरल मिक्सचर त्यांना द्यावा देणं बंधनकारक होतं आहे. एका शेळीपासून आपल्याला वार्षिक एक ते दोन करडं मिळतात. त्या एक ते दोन करडांचं आपल्याला वर्षभरात उत्पन्न मिनिमम एक साधारण पंचवीस ते तीस हजारपासून कधी कधी लाख रुपयापर्यंत पण होतं. शेळी व्यवसाय करत असताना आपल्याकडं जवळपास एक चार ते पाच एकर क्षेत्र आहे. त्या क्षेत्रामध्ये दोन ते अडीच एकर आपण चारा उत्पादनासाठी घेत असतो. बाकीच्या याच्यात आपला ऊस असेल, इतर काही पिकं असतात, त्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला सगळ्यात जास्त मदत होती ती या लेंडी खतातून. जे शेळ्यांपासून आपल्याला ले लेंडी खत मिळते ते आपण ह्या वेगवेगळ्या चाऱ्याला म्हणा किंवा ऊसाला आणि इतरही गोष्टींमध्ये आपण ते खत वापरलं जातं. आता लेंडी खत जर म्हटलं तर खताच्या ह्याच्यात खूप जास्त क्वांटिटीमध्ये तुम्हाला त्याचे घटक मिळतील. त्यामुळं या लेंडी खताची मागणी पण खूप आहे मार्केटमध्ये, पण आपल्याकडं आपले स्वतःची शेती असल्यामुळं आपण शेतीमध्ये वापरतो. आता तुम्ही जर इथं बघितलं तर आपल्याकडं आहे दुमजली गोठा आहे, ज्याच्यामुळं आपल्याला वारंवार शेळ्यांच्या लेंड्या या साफ करावं लागत नाही. ॲटोमॅटिक ते फळ्यांमधून खाली एका ठिकाणी कलेक्ट होतात आणि ते कलेक्ट झालेल्या लेंड्या आपल्याला ज्यावेळेस गरजेच्या आहेत शेतामध्ये नेण्यासाठी त्यावेळेस ते आपण कलेक्शन करून शेतामध्ये नेतो. आता याचं जर विक्रीचं जर म्हटलं तर आज लेंडी खत हे कमीत कमी दहा ते बारा हजार रुपये ट्रॉली असं विकलं जातं आहे, जे की आपलं शेणखत फक्त तीन ते चार हजार रुपयेपर्यंत ट्रॉली मिळते. मग तुम्हाला लेंडी खतातून जास्त उत्पन्न मिळतंच आहे. आता सानेन शेळीचं दूध असू द्या किंवा कुठल्याही शेळीचं दूध असू द्या, आज दुधाचं मार्केटमध्ये मिनिमम रेट आहे दीडशे ते पावणे दोनशे रुपये, ज्यातून तुम्हाला खूप चांगले एक आर्थिक मदत होऊ शकतं. आणि शेळीचं दूध तसं आजकाल बघायला गेलं तर लोकांना माहीत नसतं, शेळीचं दूध याच्यामध्ये खूप प्रकारचे घटक आहेत जे तुम्हाला मोठमोठे आजार आहेत ते बरं करण्यासाठी तुम्हाला ते मदत होते. दूध तुम्ही जितक्या प्रमाणात प्रोडक्शन करू शकता तितकी त्याची डिमांड जास्त आहे. शेळी पालनामध्ये आपल्याला सगळ्यात मोठा वाटा जो आहे तो आपल्या के व्ही के आणि रेन या संस्थेचा आहे. वेळोवेळी आपल्याला प्रा प्रामाणिकपणे आपले पडवळ सर असतील, दरंदाळे सर असतील, हे आपल्याकडं भेट देतात, आपल्याला जे योग्य मार्गदर्शन असेल ते करतात. आणि के व्ही केमध्ये जितके काही प्र प्रशिक्षण होतात किंवा रेनमध्ये जे प्रशिक्षण होतात तिथं येणारा प्रत्येक माणूस हा आपल्या गोठ्यावरती व्हिजिटसाठी येत असतो.
आमची माती आमची माणसं.
शेळ्यांमध्ये आंत्रविषार, सांसर्गिक फुफ्फुसदाह, पोट दुखणं या आजारांसह अँथ्रॅक्ससारख्या जीवघेण्या आजाराचाही धोका असतो. या आजारांपासून शेळ्यांचं संरक्षण करण्यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्यानं औषधं दिली जातात.
ज्यावेळेस आपण शेळीपालन करतो त्यावेळेस आपल्याला खूप महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्यायच्या असतात. ते म्हणजे यांना जंत निर्मूलनसाठी आपल्याला जंतनाशक द्यावं लागतं. ते आपण दर तीन महिन्यातून एकदा द्यायचं असतं. त्याने काय होतं, त्यांची जी स्किन टोन आहे, त्याच्यानंतर त्यांचं बॉडी स्ट्रक्चर, इंटरनल जे काय त्यांचे जंत असतील ते क्लिअर होतात आणि त्यांच्या वाढीस मदत मिळते. त्यानंतर आपल्याला बरेचसे आजार आजार असतात, त्यामध्ये तुमचं घटसर्प असेल, खरकूत असेल, त्यानंतर एफ एम डी असेल, हे असे वेगवेगळे आजार येत असतात. त्याचं लसीकरण येतं जे आपल्याला शासन पुरवतं आणि दर तीन महिन्यानंतर शासनाचे जे डॉक्टर असतात ते डॉक्टर आपल्या गोठ्यावरती येऊन या सगळ्यांना लसीकरण करत असतात. मग त्यामुळं आपल्या गोठ्यावरती कुठल्याही प्रकारचा आजार वगैरे राहत नाही. आणि तरी जरी म्हणजे आता जे छोटे आजार असतात त्यामध्ये सर्दी असेल, ताप असेल, त्यानंतर त्यांचे जुलाब असतील. आता हे कसं होतं, आपण ज्यावेळेस गोठ्यामध्ये सकाळ संध्याकाळ आपण त्यांना खायला घालतो, मध्ये फिरतो, त्यावेळेस आपल्याला ते बघितलं तरी लक्षात येतं. का तर जे आजारी असतं त्याची लक्षणं वेगळी दिसतात, त्यांचे केस उभे राहतात, ते कुठेतरी साईडला जाऊन बसलेलं असतं, त्यामुळं आपल्याला ते लगेच लक्षात येतं. आपण त्याचे जे प्राथमिक उपचार आहे ते आपण लगेच करतो. आणि जर आपल्याला ते कळत नसेल तर मग आपण डॉक्टरांना बोलून त्या त्यावरती ट्रीटमेंट वगैरे घेत असतो.
मुळे यांच्या विस्तीर्ण मातोश्री गोट फार्मचं वैशिष्ट्य म्हणजे इथल्या शेळ्यांची ऑनलाईन विक्रीही केली जाते. मुळे दाम्पत्य विविध प्रदर्शनांमध्ये उत्साहानं सहभागी होत असतं. पशुसंवर्धन विभागाच्या प्रदर्शनातही ते भाग घेतात. त्यामुळे मार्केटिंगही चांगलं होतं. त्यांना आजवर वेगवेगळे पुरस्कारही मिळाले आहेत. मुळे यांनी शेळी पालन करताना व्यवस्थापनही उत्तम प्रकारे केलं आहे. याचं कृषी विज्ञान केंद्राकडूनही कौतुक केलं जातं. शेळी पालनाचं मोफत प्रशिक्षण मुळे यांना केंद्राकडूनच मिळालं आहे. तरुण पिढीनं आपलं गाव सोडून शहराकडे जाण्यापेक्षा गावातच राहून वेगवेगळे व्यवसाय करावेत यासाठी कृषी विज्ञान केंद्राकडून मार्गदर्शन आणि मदत केली जाते.
कृषी विज्ञान केंद्र नारायणगावच्या माध्यमातून आर्या म्हणजेच attracting and retaining of the rural youth in the agriculture ह्या उपक्रमाअंतर्गत जे काही तरुण आहेत त्यांनी शहराकडे न जाता किंवा फक्त नोकरीच्या मागे न लागता ग्रामीण भागात थांबावं, या ठिकाणी शेतीवरती किंवा शेती संलग्न जे उद्योगधंदे आहेत याविषयी त्यांनी काम करावं, या व्यवसायांना चालना द्यावी, यासाठी कृषी विज्ञान केंद्राने या प्रकल्पाअंतर्गत अनेक तरुणांना प्रशिक्षण दिलेलं आहे. त्यापैकीच स श्री सौरभ आणि त्यांच्या सौभाग्यवती सुषमा यांनी देखील आपल्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये प्रशिक्षण घेतलं आणि तदनंतर त्यांनी सानेन जातीच्या शेळ्या पालनाला या ठिकाणी सुरुवात केली. सानेन जात ही दुधाची राणी म्हणून संपूर्ण जगात प्रसिद्ध आहे. जगात सर्वात जास्त दूध म्हणजेच आजपर्यंत एका दिवसाला सानेन जातीची शेळी एका दिवसामध्ये बारा लिटरपर्यंत दूध देते. भारतामध्ये देखील ह्या जातीचं दूध देण्याचं प्रमाण अतिशय जास्त आहे. सर्वसाधारणपणे आपल्या भारतीय जातीच्या जर आपण शेळ्या पाहिल्यात तर अर्धा लिटर ते एक लिटर दूध देतात, परंतु आपल्याकडं भारतामध्ये ज्या सानेन जातीच्या शेळ्या आहेत ह्या साडेतीन चार लिटरपर्यंत दूध देणाऱ्या शेळ्या आज देखील आपल्या भारतामध्ये पाहायला मिळतात. या शेळ्यांची सानेन जातीची शेळी ही मूळची स्वित्झर्लंड येथील सानेन व्हॅलीमधली आहे, परंतु भारतामध्ये सर्वसाधारणपणे एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तरच्या वेळेस त्यांची आयात सुरू झाली आणि एकोणीसशे शहाण्णवपर्यंत प्युअर बर्ड ब्लड लाईन सानेन जातीच्या शेळ्या रुरल ॲग्रिकल्चर इन्स्टिट्यूट नारायणगाव या संस्थेने आणून परिसरातील शेतकऱ्यां शेतकऱ्यांकडे असणाऱ्या स्थानिक शेळ्यांशी संकर करून या ठिकाणी त्या शेळ्यांची पैदास वाढवली आणि आपल्याकडे दोन हजार सालापर्यंत दिवसाला चार लिटर दूध देणाऱ्या शेळींची पैदास या ठिकाणी उपलब्ध झाली. कृषी मा केंद्राच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण त्यांना वेगवेगळे चारा बियाणे उपलब्ध करून दिले तर संकरित नेपियर गवत, शेवगा, तुती, हादगा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीचा चाऱ्याचे त्यांनी या ठिकाणी लागवड केलेली आहे आणि आपल्या फार्मवरील सर्व शेळ्या, बोकड, करडं यांना ते उत्कृष्ट पद्धतीचा चारा उपलब्ध करून देत आहेत. आपल्या सगळ्या शेळ्यांना वर्षभर चांगल्या क्वालिटीचा ओला चारा देता यावा म्हणून त्यांनी या ठिकाणी मुरघास भरून ठेवलेला आहे आणि त्याचा ते वापर करतात. आणि बऱ्याच वेळा आपल्याला अनेक शेळीपालक विचारतात, शेळीपालन ही दुर्भिक्ष म्हणजे पाण्याचा दुर्भिक्ष असणारा डोंगराळ परिसरात केली जाणारा व्यवसाय म्हणून ओळखला जातो आणि मग जनावरांना हिरवा चारा नाही, ओला चारा नाही, अशा परिस्थितीत मुरघासाचा उपयोग करतात. या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने गोठा व्यवस्थापन त्यांचं चालू आहे आणि आज आपण जर पाहिलं तर ह्या गोठ्याच्या माध्यमातून वर्षभरामध्ये पंचवीस ते तीस पशुधनाची म्हणजेच बोकड, शेळी आणि छोटी करडे यांची विक्री ते या ठिकाणी करत आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने या कुटुंबाने हा व्यवसाय केलेला आहे आणि खऱ्या अर्थाने की ग्रामीण भागात राहून शेतीपूरक उद्योगधंदा करून त्याच्यातून कशा पद्धतीचं आर्थिक नियोजन करता येऊ शकतं ह्याचं उदाहरण म्हणजे आज ह्या ठिकाणी हा गोट फार्म आहे. ह्या शेळीवरती प्रत्येक शेळ्यांना या ठिकाणी नंबर पाहायला मिळतील. ह्या वर्षीच्या व्यालेल्या शेळ्यांचं नंबरिंग त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे की इथे पाहतोय आपण की प्रत्येक कप्पे आहेत त्याच्यामध्ये दोन हजार चोवीस सालाचा, दोन हजार तेवीस सालातला सहा सहा महिन्यांचे कप्पे या ठिकाणी केलेले आहेत आणि प्रत्येक शेळीचा नंबर त्या पद्धतीने केलेला आहे. सोबतच आपण पाहतोय की छोट्या कार्डांसाठी सेपरेट कप्पे केलेले आहेत आणि प्रत्येक कप्प्यामध्ये त्याच्याप्रमाणे ती ती पिल्ले ठेवलेली आहेत. दर एक एक महिन्याच्या पिल्लांचा सेपरेट कप्पा करून या ठिकाणी त्यांचं नियोजन केलं जातं. त्यांचे औषधोपचार असतील, त्यांचं दू त्यांना दूध पाजायचं असेल, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पद्धतीने केल्या जातात. अशा पद्धतीचं जर आपण उत्तम व्यवस्थापन केलं तर नक्कीच गोट फार्म हा आपल्याला वर्षाला चार ते पाच रुप लाख रुपये देणारा उत्तम व्यवसाय ठरू शकतो. आज ज्या प्र पद्धतीने आपण ह्या मातोश्री गोट फार्मची यशस्वीता पाहतोय त्याच पद्धतीने कृषी विज्ञान केंद्रामध्ये शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, गायीपालन असेल, त्याच पद्धतीने अनेक संबंध वेगवेगळ्या विषयांचे प्रशिक्षण कार्यक्रम होत असतात, ज्यामध्ये तुम्ही सेंद्रिय निविष्ठा तयार करणे, सेंद्रिय शेती असेल, गांडूळ खत कसं तयार करायचं, खत जे आहे ते उत्कृष्ट पद्धतीने कशा पद्धतीने डिकम्पोज करायचं, त्यासाठी लागणारे कंपोस्टिंग कल्चर किंवा जैविक जीवाणू हे देखील आपल्या कृषी विज्ञान केंद्रात उपलब्ध आहेत. आपल्यापैकी ज्याही शेतकऱ्यांना हे मार्गदर्शन हवे असेल त्यांनी कृषी विज्ञान केंद्राशी संपर्क साधावा. कृषी विज्ञान केंद्रामध्ये अतिशय मोफत म्हणजे कुठल्याही प्रकारचे चार्जेस न घेता शेतकऱ्यांना हे सर्व प्रशिक्षण उपलब्ध करून दिलं जातं. त्यामुळे जास्तीत जास्त तरुणांनी, शेतकऱ्यांनी प्रशिक्षणाचा फायदा घ्यावा आणि आपल्या व्यवसायात वृद्धी करावी, अधिकाधिक आर्थिक उत्पन्न वाढवावं. खरं तर आपण पाहतोय की शेळीपालनाची जर आपण भारतातली सुरुवात पाहिली तर महिलांचा हा व्यवसाय आहे. त्यांच्या माहेरनं त्यांना एखादी शेळी दिली जात होती आणि त्या शेळीच्या माध्यमातून त्या वर्षभर अर्थार्जन करत होत्या. पण आज देखील महिलांना हा व्यवसाय करण्या ह्या व्यवसायामध्ये फार मोठ्या संधी आहेत, कारण की बऱ्याच वेळा महिला आता घराच्या बाहेर पडतात पण लांबच्या ठिकाणी नोकरीसाठी गावाच्या ठिकाणी जाऊ शकत नाहीत. अशा वेळेस घरगुती स्वरूपामध्ये पाच, दहा, पंधरा अशा शेळ्या जर पाळल्यात तर वैयक्तिक महिलांनी किंवा महिला बचत गटांनी जर एकत्रित हे शेळीपालन केलं तर अतिशय चांगलं होऊ शकतं. त्याच पद्धतीने महिलांसाठी बचत गटांसाठी वेगवेगळ्या विषयाचे प्रशिक्षण कार्यक्रम कृषी विज्ञान केंद्रामध्ये होत असतात. त्यात जर त्यांनी सहभागी झालात तर त्या वेगवेगळ्या व्यवसायांचं त्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन मिळेल.
शेळीपालन हा शेतकऱ्यांसाठी चलनी व्यवसाय मानला जातो. हा व्यवसाय करण्यासाठी मनुष्यबळ कमी लागतं आणि शारीरिक त्रासही कमी होतो. शेळ्यांपासून दूध आणि मांस अशा दोन्ही गरजा पूर्ण होऊ शकतात. पालन करण्यासाठी शेळ्यांची उपलब्धता तुलनेनं लवकर होते आणि शेळ्या कोणत्याही प्रकारच्या हवामानात राहू शकतात, हेही त्यांचं वैशिष्ट्य आहे. एवढंच नव्हे तर शेतकऱ्याला पैशाची गरज लागली तर शेळी विकून पैसाही चटकन उभा करता येतो. त्यामुळे या सोप्या आणि फायदेशीर शेतीपूरक व्यवसायाला शेतकऱ्यांनी प्राधान्य द्यायला हवं.